तांब्याची किंवा पितळची भांडी घासण्यासाठी एक आपल्याला पाणी तयार करायचं आहे. ते जादूचेच पाणी म्हणा हवं तर. त्यात फक्त भांडी बुडवून काढायची किंवा ते पाणी हातावर घेऊन तांब्याची पितळची भांडी घासायची, एकदम स्वच्छ निघतात. तर ते कसं तयार करायचं ते आता आपण पाहूया. एक भांडं घेऊन त्यामध्ये दीड चमचा सायट्रिक ॲसिड घालायचा आहे आणि दीड चमचा मीठ, बारीक मीठ घालायचं आहे. त्यामध्ये एक पेला पाणी ओतायचं आहे आणि चमच्यानं ते हलवून त्यातलं सायट्रिक ॲसिड विरघळवायचं आहे. आपलं देवाचं भांडं घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये हे भांडं फक्त फिरवायचं आहे. बघा कसं एकदम स्वच्छ निघतंय. एक मिनिट दोन मिनिट तुम्ही त्यामध्ये फिरवायचं. ही देवाची पळी आहे तीसुद्धा त्यामध्ये अशी चांगली ठेवायची आणि हातानं पाणी त्याच्यावर हे करून ही पळीसुद्धा धुवून घ्यायची आहे. आणि मोठी भांडी हातावर पाणी घ्यायचं आणि हे असे तांब्याला असं घासायचं आहे. सगळे डाग निघून जातात, पटकन आपली भांडी घासून होतात. हा तांब्या सगळीकडून त्या पाण्यानं हात फिरवून घासायचा आहे. हातालाही काही इजा होत नाही यामुळे. आता तांब्या आतून आपला जरा डाग पडलेला असतात तर ते पाणी त्यामध्ये ओतायचं आहे आणि ते पाणी सगळीकडे असं हलवायचं आहे. आतूनही सगळे डाग एकदम निघून जातात. आणि हे पाणी तुम्ही बरणीत भरून ठेवून दो तीन ते चार वेळा वापरू शकता. व तांब्यासुद्धा आतून एकदम स्वच्छ झालेला आहे. हे मोठं देवाचं भांडंसुद्धा ते पाणी यामध्ये ओतायचं आणि हातानंच असं घासायचं आहे. जी बारीक सारीक भांड भांडी असतात, आपले देव धुयाचे असतात, ते या पाण्यामध्ये बुडवून काढले तरी नुसते स्वच्छ निघतात. आणि मोठी भांडी ही जरा हाताने अशी पाणी घेऊन फक्त हाताने असं पुसावं लागतं. तरी आता आपली भांडी सगळी धुवून झालेली आहेत. एकदा या पाण्याने धुवून साध्या पाण्याने परत धुवून सगळी भांडी पालथी घालायची आहेत, कोरडी करायची, म्हणजे डाग एकही पडत नाही.
हा व्हिडिओ सर्वांना आवडला असेलच, तरी सर्वांनी पटापट मला कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनल माझे सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअरही करा आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईकही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.